आता मोठी बातमी, कारण देशातील सर्वोच्च पदावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे डिग्री नसल्याचं ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut म्हणाले. तर देशातील दुसऱ्या सर्वोच्च पदावर असलेल्या गृहमंत्र्यांकडे ही डिग्री नसल्याचं राऊतांनी म्हटलंय. ते नागपूरमध्ये रोजगार मेळाव्यात बोलत होते.
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे डिग्री आहे आणि नाही दोन्ही. जी डिग्री आहे असं म्हणतात ती खरोखर डिग्री आहे का याच्यावर आता खोटी डिग्री आहे, मी खासदार म्हणून बोलू शकत नाही, तुम्ही बोलताय. <laughs> त्याच्यावर पार्लमेंटला चर्चा झाली की आमच्या प्रधानमंत्र्यांची डिग्री ही खरी आहे की खोटी आहे, पण प्रधानमंत्र्याकडे डिग्री नाही, पण त्यांना देशातली सर्वोच्च नोकरी मिळाली आहे प्रधानमंत्री पदाची. आमच्या गृहमंत्र्याकडे कोणती डिग्री नाही, पण त्याला देशातली दुसऱ्या क्रमांकाची नोकरी मिळालेली आहे गृहमंत्री पदाची.
Zee 24 taas.